लोकहितासाठी सतत कार्यरत असलेले नेतृत्व सुजय अशोकराव शिंदे नाना यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. जत तालुक्यातील प्रगतिशील विचारांचे नेतृत्व, शेतकरी हितासाठी आणि ग्रामीण भागाच्या विकासासाठी झटणारे सुजय अशोकराव शिंदे नाना यांचा आज वाढदिवस आहे. सभापती, सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती, कार्याध्यक्ष, जत तालुका काँग्रेस कमिटी या दोन्ही जबाबदाऱ्या समर्थपणे पार पाडत असताना नानांनी ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या प्रश्नांना नेहमीच प्राधान्य दिलं आहे. कैवल्यवासी अशोकदादा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली वाढलेले नाना आज त्यांच्या संस्कारांची आणि मूल्यांची परंपरा पुढे नेत आहेत. जनतेच्या सेवेसाठी असलेली निष्ठा, कामातील पारदर्शकता आणि सामाजिक बांधिलकी हीच त्यांना त्यांच्या वडिलांकडून लाभलेली प्रेरणा आहे. आजही नानांच्या कार्यात दादांचं मार्गदर्शन जणू अष्टपैलू आधारासारखं भासतं. त्यांच्या नेतृत्वाखाली कृषी उत्पन्न बाजार समितीने शेतकऱ्यांच्या हितासाठी अनेक सकारात्मक निर्णय घेतले. तसेच जत तालुक्यातील काँग्रेस पक्ष संघटन बळकट करण्यासाठी त्यांचा मोलाचा वाटा राहिला आहे. त्यांच्या कार्यकुशलतेला, संघर्षशील स्वभावाला आणि समाजकारणातील सक्रियतेला मानाचा मुजरा करत युवाग्राम फाउंडेशन प्रस्तुत लक्ष्य करिअर अकॅडमी, सबळती फाउंडेशन, अर्थसहाय्य निधी bank, Yuvagram twenty four Marathi news, Rahul More मित्रमंडळ परिवारातर्फे त्यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा.